नमस्कार, आजच्या नवीन व्हिडिओमध्ये मी तुम्हा सगळ्यांचे स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत अगदी झटपट तयार होणारी आणि खूप टेस्टी अशी ज्वारीच्या पिठाचे थालीपीठ. तर हे बनवायला एकदम सोपे आहेत आणि झटपट बनवून तयार होतात. तर चला हे कसे बनवायचे हे मी तुम्हाला दाखवते. सगळ्यात अगोदर मी इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. त्यामध्ये मी चार पाच मिरच्या घालून घेतल्यात, दहा बारा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि त्यामध्ये मी आता थोडंसं जिरं आणि चवीप्रमाणे मीठ घालून घेतले. याला आता आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. इथं मी आता एक परात घेतली आहे, त्यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेतली आहे. कोथिंबीर जरा जास्तच घेतली. त्यामध्ये दोन कांदे मी बारीक कापून घेतलेत, ते पण मी यामध्ये आता घालून घेते. त्याचबरोबर एक पिकलेला टोमॅटो चांगला बारीक कापून घेतला आहे, तो पण यामध्ये मी आता घालून घेते. त्याचबरोबर आपण जे मिरची वाटून घेतली होती तर ती पण यामध्ये मी आता घालून घेते. पाव चमचा हळद घातली आहे आणि इथं मी दोन चमचे बेसन पीठ घातलं आहे. आता आपल्याला याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण कांदा आणि मीठ याचं पाणी सुटतं, तर त्यामुळं अगोदर याला चांगलं असं मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चाळून घेतलेलं एक मोठी वाटी ज्वारीचं पीठ मी थोडं थोडं करून घालून घेते. तर इथं मी थोडं पीठ घालून घेतले. त्यानंतर उरलेलं सगळं पीठ मी इथं या परातीमध्ये घालून घेतलं आहे आणि याला चांगलं आता असं मिक्स करून घेते. त्यानंतर जसं पाणी लागेल तसं यामध्ये थोडं थोडं पाणी मी घालून घेते आणि याचा आपल्याला छान असा उंडा मळून घ्यायचा आहे. म्हणजे आपण जसं चपातीचं पीठ मळून घेतो त्याप्रमाणे इथं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथं माझं पीठ मळून झालं आहे, एकदम छान असं मऊ हे पीठ मळून तयार झालं आहे. तर इथं मी एक छोटं वरगळ तेल मी त्यावर घालून घेते, म्हणजे पीठ आपलं छान असं मऊ होईल. तर इथं मी एक वरगळ तेल घालून पुन्हा पीठ चांगलं असं मळून घेतलं आहे.
इथं आता आपलं पीठ मळून तयार झालंय. तर हे पीठ दहा मिनिटासाठी झाकून ठेवायचं. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही लगेचही थालीपीठ बनवू शकता. तर इथं दहा मिनटं झाली. तर आता आपल्याला थालीपीठ थापून घ्यायचं आहे. त्याच्यासाठी मी इथं एक सुती कपडा ओला करून घेतला आहे. तर इथं मी एक छोटासा पिठाचा गोळा घेते आणि हाताला पाणी लावून आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे, म्हणजे हे पीठ हाताला चिकटत नाही. तर मी इथं हाताला पाणी लावून घेतलं आहे आणि थालीपीठ मी आता छान असं थापून घेते. इथं आपलं थालीपीठ थापून झालं आहे. तर याला आता मी मधोमध असे छोटे छोटे होल करते, म्हणजे जेव्हा आपण थालीपीठ भाजतो तर ते मधून कच्चे राहत नाही आणि थालीपीठ छान असं खमंग भाजलं जातं. तर थालीपीठ थापेपर्यंत मी इथं एक तवा ठेवला होता, तर त्यावर मी थोडंसं तेल घालून घेतले आणि आता त्यावर थालीपीठ मी घालून घेतले. तर आपण जे छोटे छोटे होल बनवले होते थालीपीठाला त्यावर मी आता तेल सोडते. थालीपीठ भाजत असताना गॅस नेहमी हा स्लो ठेवायचा, म्हणजे थालीपीठ हे नेहमी छान आणि कुरकुरीत असं भाजलं जातं. तर यावर आता मी झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं चांगलं भाजून घेते. तर आता इथं दोन ते तीन मिनटं झालीत, आपलं थालीपीठ बघूयात आता कसं भाजले. तर आपलं थालीपीठ खूप छान असं भाजलेलं आहे, छान गोल्डन कलर पण आला आहे. तर खालची साईड भाजण्यासाठी मी पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवले. दोन तीन मिनिटांनी मी ते झाकण काढलं. तर आपलं थालीपीठ अजून चांगलं भाजलेलं नाही आहे, म्हणून मी पुन्हा त्याच्यावर झाकण ठेवून पुन्हा दोन तीन मिनटं ते चांगलं भाजून घेणार आहे.
तर बघू शकतो आपलं थालीपीठ हे छान असं भाजून झालं आहे. तर याचप्रमाणे दुसरंही थालीपीठ मी थापून घेतलं आहे आणि हे पण थालीपीठ मी छान असं भाजून घेतलं आहे. तर एकदम पौष्टिक असं हे ज्वारीच्या पिठाचं थालीपीठ तयार झालं आहे. तर मुलांना डब्यासाठीही तुम्ही हे देऊ शकता. लोणचं किंवा सॉसबरोबरही हे खूप छान लागतं. तर हे नक्की घरी ट्राय करून बघा.